नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर 4-5 दिवस आपल्याला व्लॉगला लेट झालं. त्याचं रिझन असं आहे की मी मामींना सोडायला गेलो होतो नाशिकला आणि तिकडे गेल्यामुळे प्रिया पण 3-4 दिवस काय व्लॉग बनवू शकले नाही, कारण ती पण पूर्ण रेस्ट, तिने पण आराम करून घेतला. नाही तर मी असलो की तिला घरी त्रास देतोच व्लॉग करून घे म्हणून. आणि मग तुमच्या भेटीला यायला आम्हाला थोडासा उशीर झाला, बट आज आलो आम्ही तुमच्यासमोर व्लॉग घेऊन. मामींना सोडलं घरी, प्रियाची सासूबाई गेली आणि ननंदबाईला आम्ही घेऊन आलोय घरी. आणि मी पण मस्त घरी आराम करून आलो थोडंसं. मी पण माहेरी गेल्याचं थोडं सुख घेऊन आलो. तर चला आता बघूया काय नाश्त्याला बनवते प्रिया आज. आज काय बनवणार मॅडम नाश्त्याला तुम्ही? तिचं सकाळ सकाळचा त्रास चालू झाला आहे. जसं तिने तुम्हाला सांगितलं होतं की तिला वोमिटिंग आणि नौशा अजूनही चालूच आहे, है ना? आणि हे बघा, ही आहे प्रियाची ननंदबाई. सासूबाई गेली, ननंदबाई आली. सो हिचं नाव सिद्धी आहे आणि ती आता आपल्यासोबत एक महिना पूर्ण थांबणार आहे, है ना प्रिया?
हा.
मग तू काय काय सोय करणार आहे ननंदबाईची आता?
काय सोय करू सांगा?
बापरे, सासूबाईची तर लई ठेप ठेवली होती.
मग ननंदबाईची पण ठेवेल ना.
ठेवणार आहे का नक्की?
मग.
ठीक आहे. तर प्रियाचा शेक पिऊन झालाय आणि
लाईट गेली सकाळचे 5 वाजल्यापासून. इन्व्हर्टर आहे पण ते फ्रीज बंद पडलेलं, लाईट गेली म्हणून. म्हणजे दूध थंड नव्हतं, मला मळमळ सुटली अजून.
गरम झालं मग मळमळ सुटली. ओ सो सॅड. मी पण आता डाएट चालू केलंय. तुम्ही बघितली असेल आमची रील, तर माझा पोटोबा खूप सुटलाय आता. काय झालं की ह्या 6-7 महिन्यांपासून माझं आहे ना दुर्लक्ष खूप झालं स्वतःकडं आणि त्याच्यामुळं मग माझं आहे ना पोट जरा सुटत चाललं. तुम्ही ती रील बघितली असेल ना?
काय दिवसभर ते कॅडबरी खात बसता? पोट बघा किती सुटलं तुमचं.
मग तुझं पण तर पोट पाय ना किती सुटलंय.
तर मी प्रेग्नंट आई होणार आहे ना.
मग मी पण तर बाप होणार आहे ना. तसं मी कारण केलं की रील काढण्यासाठीच मी तो पोट वाढवलं होतं. आमिर खान कसं दंगलसाठी वाढवलं होतं तसं.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हां, I know joke आहे, मनावर घेऊ नका. बट आता मी डाएट चालू केलं आहे आणि माझं पण 3-4 महिन्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन पूर्ण होऊन जाईल. So hope for the best result. हे बघा, इतका कचरा झाला आहे आणि आता झाडू मारायचं म्हणजे ते इकडे तिकडे उडणार आहे. खूप जास्ती घरात हे झालेलं आहे. बट आता याच्यासाठी एक ऑप्शन आहे माझ्याकडे, ते म्हणजे आहे आगारोचा सुप्रीम स्टिक व्हॅक्यूम क्लीनर, जे हँडहेल्ड मी यूज करतोय. कॉर्डलेस आहे आणि अशा प्रकारचा कचरा उचलायला हे खूप जास्ती कामात येतं.
हे बघा, प्रिया टॅबलेट घेतीये तोपर्यंत ननंदबाईला दिलंय नाश्त्याला सांगून मी, म्हणजे माझी बहीण आहे बा, म्हणून सांगितलं, नाही तर तिला आल्या आल्या काम दिलं लावून. का ग?
नाही नाही,
तिला सगळ्यांनी घरून येताना काय काय सांगितलंय का तुला? मम्मीने काय सांगितलं तुझ्या?
मम्मीने सांगितलं वहिनीला सगळं काम करू लागायचं, तर नाही नाही बोलतील तरी पण तू करायचं. आणि पप्पांनी पण तेच सांगितलं, पण एवढं सगळं जेवढं ते मला सांगतंय ना तेवढं ऐकून तर अजून खूप जास्त आनंद होतोय.
पप्पांनी काय सांगितलं? <laughs> तर सगळे तिला बोलले की प्रियाला काम नको करू देऊ, आणि प्रिया तिला बोलते की तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. चालूच राहतं यांचं मस्त. आता मस्त आम्ही भात बनवतोय, काल रात्रीचा भात आहे, याला ती आता तडका देणार आहे. काय म्हणता का याला?
याला फोडणीचा भात.
फोडणीचा भात. हा, नाश्त्यासाठी बनवते मस्त. मी नाही खाऊ शकत ऑब्व्हियसली, माझं डाएट चालू झालंय. मी सकाळी मस्त एक ब्लॅक कॉफी आणि 2 फ्रुट्स खाऊन घेतले. आता हे दोघी खातील, प्रिया आणि सिद्धी. आता तुम्ही मला विचारतील की ही दीदी नेमकी आहे कोण, तर ते विचारण्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हा आहे आमचा फॅमिली फोटो. यामध्ये हे जे दोन कपल आहेत ना, या मामींना तुम्ही ओळखत असतील, आपल्या डान्समध्ये पण होत्या, कुणी येणार ग मध्ये. आणि हे आहे योगेश मामा, जे माझ्या मामींचे, डिम्पलवाल्या मामींचे भाऊ आहेत. ही योगेश मामा आणि ह्या आहेत अनुमामी, यांची आहे सुपुत्री, सिद्धी नाव आहे हिचं.
आता रात्र झाली, आम्ही चाललोय मस्त आईस्क्रीम खायला. थंडगार इच्छा झाली आईस्क्रीम खाण्याची.
खूप पोटभर जेवण केलं.
खूप पोटभर जेवण झालं. प्रीतमचं तर डाएट चालू आहे सध्या, त्याच्यामुळे
माझा डाएटचा दुसराच दिवस आहे आणि रोज नवीन नवीन काही ना काही खाऊ राहिली.
<laughs> त्यांचं डाएट आहे, त्यांचं फक्त सलाड आणि थोडा बॉईल वगैरे हे तेच चालू आहे, जेवण करतच नाहीयेत.
तर मला असं वाटतं ही परीक्षा घेते माझी.
कोण?
तू कोण रोज नवीन नवीन काही ना काही खाऊ राहिली 2 दिवसापासून.
कसली परीक्षा? <laughs> 2 दिवसापासून
मुद्दामून चकल्या वगैरे भरल्या एकदम घरात.
तुम्हीच घेऊन आली चकली, मी तर खातच नाही चकली.
मी नाही घेतल्या, तू टाकले ते चिवडा.
चकली मी घेऊन आली बट मी खात नाही, हेच खातात चकली, म्हणजे डोहाळे यांनाच लागलेले आहेत.
लागलेलेच आहे मला.
हा हा, याच्यावरती आम्ही एक रील पण बनवली आहे, इंस्टाग्रामला नक्की जाऊन बघा आणि सांगा कशी रील आहे ते.
रील कशी झाली तुम्ही बघितली का रील मध्ये? तसं युट्यूब शॉर्ट्सला पण अपलोड करतो उद्या.
आणि हा युट्यूबला पण आपण अपलोड करूयात, ठीक आहे. तर आता आईस्क्रीम खायला चाललोय मस्त. रात्रीची किती वाजले? 10:30 झालेत. थंड थंड, आज सध्या खूप गरमी वाढली, त्याच्यामुळे थंड खाण्याची इच्छा होते. तुमच्याकडे मे बी पाऊस झाला असेल, पण आमच्याकडे काय पाऊस नाहीये.
नाशिकला पाऊस झाला, नाशिकला पाऊस झाला आणि आपल्या इकडं बोईसरला अजून गरमी वाढू राहिली.
नाशिकला खूप पाऊस झाला, इथे पाऊसच नाहीये. हा बिलकुल नाही. एवढं गरम होतं की दिवसभर एसी मध्ये राहावं लागतं काय, सकाळ संध्याकाळ 2 टाइम.
एसी शिवाय जमतच नाही खरंच.
जमतच नाहीये बिलकुल.
काय म्हणतो मॅडम,
काय नाही बाबा,
कसं वाटतंय मग आता?
बरं आहे मस्त.
बसताच येत नाही मला, झोपताच येत नाही रात्रीचं, बिलकुल झोप लागत नाही.
बरेच जण विचारतात तुझं कशी झाली प्रेग्नन्सी जर्नी इथपर्यंत.
जर्नी चांगली झाली, बट वॉमिटिंग काय थांबत नाही, त्याच्यामुळे मी टॅबलेट चालूच आहे मला. तर फर्स्ट महिन्यापासून तर पाचव्या महिन्यापर्यंतचा एक्सपिरियन्स म्हणजे वॉमिटिंग वगैरे ते चालू आहे, ते कॉमन आहे सिमटम्स प्रत्येकाचे. नॉनव्हेज वगैरे काही खाल्लं नाही, तुम्हालाही माहिती आहे. आत्ता आत्ता खायला लागली आहे, बट सीझन संपला आता मच्छीचा. तर मला भरपूर कमेंट आल्या, बेबी शॉवरचा प्रोग्राम खूप छान झाला, खूप सुंदर दिसत होती सगळ्या गोष्टी. आणि हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, भरपूर असे कमेंट्स आले होते की साडी बिलकुल चांगली वाटत नाहीये, खूप ओल्ड फॅशन आहे. काही कमेंट चांगले पण होते, काही वाईट होते, पण जास्त कमेंट्स म्हणजे ह्या होत्या की नाही आवडली साडी वगैरे म्हणून. मी काय बोललेली, मी एकदा वेअर करेन, मी ना सगळ्या गोष्टी इमॅजिन करते आणि मगच घेते. आता मी साडी इमॅजिन करूनच घेतली की कसे हे पाहिजे मला. खूप छान साडी होती ती, मी तुम्हाला सांगते फोटोपेक्षा असं समक्ष बघितले तर खूप सुंदर दिसते, खूप शाईन आहे त्या साडीला. आणि हो, मी ब्लाऊज पण कसं शिवलं तुम्ही पण बघितलं, त्याचे एवढे जाड जाड बॉर्डर होत्या, बट मी त्याची छोटीशी बॉर्डर केली. इकडनं दोन, जसं इकडनं एक बॉर्डर येते, इकडनं एक बॉर्डर येते, तर मी इकडनं जी येते ती मी स्मॉल बॉर्डर घेतली आणि इकडची एकच मोठं घेतलं, म्हणजे जास्त हेवी नको वाटायला म्हणून. परत ज्वेलरीचं पण असं झालं की ज्वेलरी मी माझ्या पसंतीने थोडी थोडी डिझाईन करून त्यांना सांगितली मला ज्वेलरी अशी बनवून द्या. प्रत्येकाची मी जे जे सामान म्हणजे घेतलंय, ज्वेलरी झालं, साडी झालं, मी कुठून घेतलं, काय घेतलंय, प्रत्येकाचे मी इंस्टाग्रामला लिंक वगैरे दिलेले आहेत. सगळ्यांना मी अकाउंट सॉरी कॉलअप केलेला आहे. तर तुम्हाला काही वाटलं, आवडलं त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. परत माझी मेहंदीही खूप सुंदर काढली गेली होती, तुम्ही बघितले. नेल एक्सटेन्शन अजून पण गेलं नाही, बघू शकतात. हे हाताचे मी कटिंग केले कारण की मला कामं करता येत नव्हते, जेवायला प्रॉब्लेम होत होता म्हणून मी हे कटिंग केले. हे हाताचे ठेवले, निघता निघत नाहीये, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. अजून 1 मंथ किंवा मी कटिंग करू शकते, बट छान वाटतंय तर राहू दिले. आणि अजून सांगायचं राहिलं की प्रोग्राम खूप छान झाला, खूप सुंदर झाला. तुम्ही आपलं गाणं बघितलंच असेल. घरामधलंही आपल्या सर्व फॅमिली दोन होत्या, फॅमिली मेंबर्स सगळे आले होते आणि मस्त सॉन्ग शूट झालं आपलं. नसेल बघितलं तर Priya K Pritam YouTube चॅनलवर जाऊन नक्की बघा, खूप छान झालंय. आणि आपला प्रोग्राम कसा झाला ते पण एकदा कमेंटमध्ये सांगा. बाकी मी कशी दिसत होती आणि फोटोशूट किती सुंदर झाला पहिली गोष्ट तर फोटोशूट पण खूप छान झालं. तर फोटोग्राफरचे सुद्धा मी लिंक दिलेली आहे, त्यांची मी ID मी मेन्शन केलेली आहे इंस्टाग्रामला, यूट्यूबला सुद्धा. तर नक्की त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता. छान, खूप सुंदर फोटोग्राफी झाली. आता माझा मॅटर्निटी शूट आहे, तो 8व्या महिन्यात नाही करायचा आहे, कारण की 9व्या महिन्यामध्ये करायचा आहे असा आमचा विचार झाला दोघांचा. तर 9व्या महिन्यामध्ये. तर तुम्ही एक्सायटेड आहात का बघण्यासाठी? तर मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे. बघू आता कसं होतं मॅटर्निटी शूट आणि कधी करायचं प्रीतू आपण?
ते आपण बघू ना या मंथमध्ये लास्ट वीकला.
हा, या मंथमध्ये लास्ट वीकला करूयात, मस्त होईल ते पण, खूप सुंदर होईल. तर मी पण खूप एक्सायटेड आहे मॅटर्निटी शूटसाठी. लोकेशन आता अजून डिसाईड होत नाहीये की आउटडोअर करायचं की इंडोर करायचं की स्टुडिओमध्ये करायचं. बट पावसामुळे अजून म्हणजे थोडीशी गडबडच चालू आहे की पाऊस पडतो की नाही, म्हणजे पडला तर जाण्यासाठी काही प्रॉब्लेम होतो की काय, सगळ्या गोष्टी ह्या याच्यावरती डिपेंड करतात काय करायचं काय नाही. बट मॅटर्निटी शूट करायचं आहे, लवकरच करू आणि लवकरच तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ. तर आता रात्रीचं झोपायला खूप त्रास होतोय ॲक्च्युली, झोपच येत नाहीये. 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत झोपच येत नाहीये, कारण की
असं वाटतं आपला बाबू रात्री जागवणार आहे.
हां, तर रात्रभर बाळ किक मारतं, त्याच्यामुळे मला एक साईड पण झोपता येत नाहीये. सरळ तर झोपायचंच नसतं, त्याच्यामुळे राईट साईडला पण नसतं झोपायचं जास्त. 5-10 मिनटं ठीक आहे, पण लेफ्ट साईडलाच कंटिन्यू झोपावं लागतं, म्हणून खूप बॅक पेन होत आहे आणि क्रॅम्प्स खूप जास्त येत आहेत पायाला, खूप जास्त प्रमाणात.
बरेच जणांनी तुला कमेंट पण केली आहे की ताई 7व्या 8व्या महिन्यात काय प्रिकॉशन्स घ्यायची, काय तुला काय वाटतं, डाएटमध्ये काय केलं पाहिजे, झोपताना काय काळजी घेतली पाहिजे, तर काय करणार याच्यासाठी?
आता मी डाएटमध्ये मला डॉक्टरांनी सांगितलंय पायाला सूज आहे, त्याच्यामुळे आपलं मीठ कमी खायचं आहे जेवणामध्ये वगैरे. असं पण मीठ मी कमीच खाते, बट थोडी थोडी सूज आहे पायाला. आणि दुसरी गोष्ट पाय दुखतात, क्रॅम्प्स येतात, त्याच्यामुळे माझं कॅल्शियमसुद्धा चालू आहे. आणि प्रीतमने मला घेऊन दिले अगारोचं लेग मसाजर, त्यांनी मला खूप रिलीफ मिळते. मी माझ्या सोबतच ठेवते बाजूला, हे बघू शकता तुम्ही. इतकं छान वाटतं ना, इतकं भारी वाटतं ना. याची 20 मिनिट मी मसाज घेते रोज, तेव्हा मला बरं वाटतंय, खूप भारी. कारण माझे पाय एवढे दुखत आहेत कंटिन्युअस, कारण सूज पण आहे पायाला आणि पेन पण खूप जास्त आहे, बॅक पेन आणि पायाचं पेन. तर याने मला थोडं रिलीफ मिळत आहे. बट विषय असा आहे की रात्री एसीचं थंड हवा, त्याच्यामुळे मे बी क्रॅम्प्स येऊ शकतात ना.
कॅल्शियम कमी झाले तुझ्या शरीरातलं, त्याच्यामुळे येत आहेत. खायचं प्यायचं नाही काही, नुसतं ना कौतुक सांगायचं सगळ्यांना.
काय कौतुक सांगितलं?
हा मग काय खाते का तू? जेवण करते दिवसभर?
जेवण करते ना आता.
चांगलं आहे,
मग.
ठीक आहे.